या गावातली समस्या म्हणजे अजून जलसाठा जर एक तयार झाला चांगल्या प्रकारचा तर 2-3 दिवसानंतर, 3 दिवसानंतर येणारं जे पाणी आहे ते कदाचित एक दिवस आणखी आधी मिळू शकतं. आणि त्याचबरोबर काही गावातला जो राहिलेला जो भाग आहे, आपल्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून बरंचसं काम तर झालेलं आहे आणि आजही ते चर्चेमध्ये आहेत की दादांनी खूप कामं केलेली आहेत, पण त्याचबरोबर अजून काही कानेकोपरे जे रस्त्यांच्या बाबतीमध्ये राहिलेले आहे ती अपेक्षा आपल्याकडनं पूर्ण व्हावी अशी आमची गावकऱ्यांची इच्छा आहे.
याच्यामध्ये ज्या गावात आपण आहोत बामनोदमध्ये जो आहे तो खरंच पिण्याच्या पाणीचा जो साठा आहे त्याच्यावरती काम करणं फार गरजेचं आहे. कारण जसं सन्मान्य नागरिकांनी सांगितलं की 3 दिवसाआडे सध्या म्हणजे कधी कधी उन्हाळ्याच्या काळामध्ये 3 दिवसाआडे पाणी येतं आणि ते जर कधी त्याच्यावरती काही यंत्रणा जर कधी चांगल्या प्रकारे उपलब्ध करून देण्यात आली तर एक दिवस 2 दिवस आडे पाणी मिळेल आणि सगळ्या जनतेला त्या गोष्टीचा लाभसुद्धा होईल. तर याच्यावरती लवकरात लवकर मार्ग काढून म्हणजे पाईपलाईन पद्धती सुधरवून नवीन टाक्यासुद्धा आता बांधल्या जाऊन राहिलेल्या आहे. ती टाकी माननीय पालकमंत्री व शिरीषदादांच्या प्रयत्नांनी जी आहे ती आपल्या बामनोद गावासाठी मंजूरसुद्धा झाली. आता ती पूर्णत्वाकडे हळूहळू जाते आणि त्या टाकी बांधल्याचा फायदा जो आहे तो बऱ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये नागरिकांना मिळणारच आहे. पण आता जे नागरिक यापासून एखाद्या वेळेस वंचित असले तर त्यांच्यावरती नक्कीच आम्ही काम करू. आणि त्याच्यासोबत सोबतच त्यांनी जे मोठे मोठे प्रश्न सांगितले रस्त्यांचे जे आहे, शेतशिवार रस्ते हे जे आहे ते महायुतीने जाणून बुजून संपूर्ण महाराष्ट्राचे जे रद्द केले आणि त्याच्यावरती या काळामध्ये मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये काम झालंच नाही. तर अशा प्रकारची कामं करावी लागणार आहे. शेतकऱ्यांचे रस्ते असतील, गावातले रस्ते असतील, गावाला गावाशी जोडणारे रस्ते असतील, या सगळ्या रस्त्यांवरती एकंदरीत काम करावं लागणार आहे. आणि त्याच्या संदर्भात आम्ही संपूर्ण माहिती आधीच घेऊन ठेवलेली आहे. नक्कीच संधी जर कधी मिळाली तर आम्ही या गोष्टीवरती.